बोझ लेकर के अगर एग्जामिनेशन हॉल में गए हैं तो सारे प्रयोग बेकार जाते हैं आत्मविश्वास लेकर के जाना है परीक्षा यानी रिजल्ट एडमिशन करियर और सक्सेस का प्रेशर इस स्ट्रेस को मैनेज करने क्यों ना ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से मोटिवेशन नमस्कार मी नारायण चंद्रकांत मंगलारम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोपाळवाडी तालुका राहुरी जिल्हा अहमदनगर या ठिकाणी प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे हजारो वर्षांचा इतिहास असणारा भारत हा सांस्कृतिक दृष्ट्या अतिशय संपन्न असणारा देश त्यात सध्याच्या घडीला सर्वाधिक तरुण लोकसंख्या असणाऱ्या या भारत देशाकडून संपूर्ण जगालाच मोठ्या आशा आणि अपेक्षा आहेत अशात गेल्या काही वर्षामध्ये परीक्षेच्या काळामध्ये काही अप्रिय घटना आपल्या आजूबाजूला घडत असल्याचे आपण सर्वजण पाहतो आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्या अडचणी त्यांच्या मनातली भीती त्यांचे प्रश्न हे सगळे जाणून घेऊन त्यावर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तणावविरहित वातावरणामध्ये आनंददायी वातावरणामध्ये त्यांनी कशा पद्धतीने परीक्षेला सामोरे जावे याविषयी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी परीक्षा पे चर्चा हा एक अनोखा उपक्रम सुरू केलेला आहे इयत्ता सहावी ते बारावी या वयोगटातले विद्यार्थी या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतात आणि त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या मनात असणारे काही प्रश्न असतील समस्या असतील अडचणी असतील त्यांच्याविषयी मार्गदर्शन थेट देशांच्या पंतप्रधानांकडून मिळवण्याची संधी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळते त्यातल्या काही निवडक विद्यार्थ्यांना पालकांना आणि शिक्षकांना थेट देशाच्या पंतप्रधानांच्या समोर जाऊन त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळते त्यासाठी आपल्याला काय करायचंय यंदाचं परीक्षा पे चर्चा याचं हे सातवं वर्ष आहे त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये भाग घेण्यासाठी किंवा देशाच्या पंतप्रधानांना प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला माय गोव डॉट इन या संकेतस्थळाला भेट देऊन आपला सहभाग निश्चित करायचा आहे, आहे, आहे।, आहे त्या ठिकाणीच आपल्या मनातला प्रश्न आहे आपली समस्या आहे आपली अडचण आहे जे काही आपण आदरणीय पंतप्रधानांना विचारू इच्छितो ते त्या ठिकाणी नोंदवायचं आहे त्याचबरोबर सहभागाचं प्रमाणपत्रही मिळणार आहे आणि आपल्या निवडल्या गेलेल्या प्रश्नांवर आदरणीय पंतप्रधान जे आहेत ते आपल्याला मार्गदर्शन करतील त्याचबरोबर त्यासाठी आदरणीय पंतप्रधानांनी एक्झाम वॉरियर नावाचं एक अतिशय सुंदर असं पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे की ज्यामध्ये परीक्षेच्या काळामध्ये कशा तणावविरहित वातावरणामध्ये आपण परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे परीक्षा हा म्हणजे ताणतणाव न घेता आयुष्यातला एक दैनंदिन जीवनातला एक भाग म्हणून अतिशय उत्सव म्हणून आपण तो कशा पद्धतीने साजरा करू शकतो याविषयीचं मार्गदर्शन त्या एक्झाम वॉरियर या पुस्तकामध्ये आदरणीय पंतप्रधानांनी आपल्या सर्वांना केलेलं आहे तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्या सर्व भारत देशातल्या महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थी पालक आणि शिक्षकांना असं आवाहन करतो की आपणही माय जी ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळाला भेट देऊन परीक्षा पे चर्चा दोन हजार चोवीस या देशाच्या पंतप्रधानांच्या उपक्रमामध्ये दे सहभागी व्हावं त्या ठिकाणी आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या ठिकाणी त्या मांडाव्यात आपल्याकडे परीक्षेच्या संदर्भात काही उपाययोजना असतील काही टिप्स असतील तर त्यासुद्धा आपण त्या ठिकाणी आदरणीय पंतप्रधानांना सुचवू शकतात त्यासुद्धा आपण त्या ठिकाणी भेट देऊन त्या सुचवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि परीक्षा हे तणावयुक्त न होता तणावविरहित आणि एक आनंदाचा उत्सव म्हणून आपण सर्वजण साजरे करूया आपण सर्वजण त्याला हसत खेळत सहज सुंदर पद्धतीने सामोरे जाऊयात अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो धन्यवाद हर साल की तरह इस साल भी प्रधानमंत्री जी करेंगे विद्यार्थियों से सीधा संवाद और बढ़ाएंगे एग्जाम वॉरियर का हौसला परीक्षा पे चर्चा 2024